जरांगी पाटील आजपासून पुन्हा आंतरवाडी सराटीमध्ये उपोषणाला बसलेलं आहे सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची त्यांची मागणी आहे आता ही आ, दस वर्षे जरांगे पाटील असं धरायचं मी काय म्हणायच जरांगी पाटील जसा शेतकरी दोषी आहे तसं तुम्ही सुद्धा दोषी आहात हे लक्षात घ्या जे तुम्हाला मान्य करायला नव्हते त्यांनाच तुम्ही असताना सत्तेवरती बसवलेलं आहे देवेंद्र फडणवीसला तुम्ही टार्गेट केलं पण बीजेपीला टार्गेट केलेलं नाही आणि बीजेपीलाच तुम्ही सत्तेवरती बसवलेलं आहे की जे बीजेपी तुम्हाला असताना सर्टिफिकेट द्यायला तयार अर्थ बाबासाहेब एक फार चांगलं वाक्य म्हणाले होते या देशामध्ये लोक इंटेलिजंट आहेत का ते म्हटले प्रचंड इंटेलिजंट आहे तिथल्याच पत्रकारांनी विचारलं मग आपण मागे का तर त्याला त्यांनी असं उत्तर दिलं की या देशामध्ये इंटेलेक्च्युअल लोक आहेत हे बरोबर आहे पण इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी नाही अशी असणारी परिस्थिती